स्वामी समर्थ. प्रत्येक वेळी परमेश्वर वेगवेगळे अवतार घेत असतो, पण त्याचं ध्येय मात्र एकच असतं, ते म्हणजे धर्तीवरील प्रत्येक जीव सुखी राहावा. भक्तीच्या मार्गावर चालताना सुरुवातीला काही अडचणी येऊ शकतात, पण त्यात देखील श्रीहरीचीच माया असते, त्या आपल्याला मजबूत बनवतात. देव जेव्हा अवतार घेतो तेव्हा अनेक लीला घडवतो आणि केवळ चमत्कार म्हणून त्याच्याकडे बघण्यापेक्षा त्या लीलांमधला जर आपण अर्थ समजून घेतला तर आपल्या लक्षात येईल की ह्यामधून देवाचे स्मरण आणि ध्यान, दर्शन किंवा मुखातून निघालेला एक शब्द आजही दुःख दूर करण्याची ताकद ठेवतो. ही ताकद जास्त वेळ बसल्याने किंवा जास्त प्रसाद वाटल्याने मिळत नाही. ती आपल्या मनातील करुणा, श्रद्धा आणि चांगुलपणा ह्याच्यातूनच जन्माला येते. कुठेही आपण असलो तरी नारायण मात्र आपल्याला सोडत नाही. तो कोणत्या ना कोणत्या रूपात मदत करतच असतो. हा जो ज्याच्यावरचा गाढ विश्वास, तेच त्याचे ध्यान, तेच स्मरण, तीच खरी भक्ती. भक्ती म्हणजे देवावरचा नाही तर स्वतःवरचा स्वच्छ, शांत, अढळ विश्वास. सुखाच्या क्षणीही तो सोबत आणि दुःखाच्या क्षणीही तोच आधार. जिथे आपल्या मनामध्ये श्रद्धा निर्माण होते, श्रद्धा वसते, राहते, त्या हृदयात देव नेहमीच वास करतो. आणि म्हणूनच तो नारायण तुमच्या श्रद्धेला आणि तुमच्या भक्तीला पावत असतो, ना की तुमच्या प्रसाद वाटण्याने किंवा इतरांच्या समोर खूप मोठा काहीतरी शो करण्याने असं होत नाही. तुम्ही कितीही पोथ्या पुराणं वाचली, तुम्ही कितीही नैवेद्य दाखवला, तुम्ही कितीही लोकांना काहीही मदत केली, तरीसुद्धा त्या सगळ्याच्या मागचा जर भाव एकच असेल आणि तो म्हणजे एखाद्यावरची श्रद्धा की देव पाठीशी आहे, ही श्रद्धा जर तुम्ही मनात ठेवली आणि ती ठेवूनच जर समोरच्याला मदत केली, त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसेल, तर भक्ती तुमच्या त्या मार्गातनं दिसून येते आणि अशा वेळेला देव तुम्हाला अव्हेरू शकतच नाही.